हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये झटपट तयार होणारी रेसिपी तयार करणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी बारीक स्वच्छ चाळून घेतलेला एक कप रवा घेतलेला आहे. अर्धा कप फ्रेश दही घ्यायची आहे. दही जर फ्रेश नसेल, आंबट असेल तर दोन चमचे घेतली तरीही चालेल. आता यामध्ये एक चमचा भरून खाण्याचं तेल घालायचं. खूप छान सॉफ्ट नाश्ता तयार होतो. चवीनुसार मीठ आणि थोडासा कोथिंबीर घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. एक कप रवा होता तर एक कप पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि बॅटर घट्टसर बॅटर तयार करायचं आहे. संपूर्ण पाणी एकदाच घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. तर इथे एक कप रव्यासाठी एक कप पाण्याचा वापर मी संपूर्ण इथे केलेला आहे आणि अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. आता यावरती झाकण लावून दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, म्हणजेच रवा छान फुलेल. आता इथे दोन उकडलेले बटाटे घेतले, यांना मॅश करून घ्यायचं, नाहीतर अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित बारीक असं किसणीच्या सहाय्याने किसून घेते. दोन्ही बटाटे छान असं व्यवस्थित किसून झालेले आहेत. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला एक कांदा वापरायचं. बारीक किसून घेतलेला गाजर घेतलेला आहे दोन ते तीन चमचे. भरपूर असा कोथिंबीर घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे आणि थोडासा चाट मसाला वापरून यामध्ये तडका द्यायचं. तर इथे तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यावरती जिरा, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. तयार तडका यामध्ये ओतून घ्यायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तडक्यामुळे एकदम वेगळा फ्लेवर येतो आणि टेस्टी वाटते रेसिपी. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं मिश्रण. तर अशा पद्धतीने मी हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेते आणि त्यानंतर मोठ्या आकाराचे तीन गोळे तयार करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर गोळे तयार करायचे आणि त्याला टिक्कीचा शेप द्यायचा आहे, थोडा चपटा आकार द्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने टिक्कीज तयार करून घ्यायची आहेत. एका प्लेटमध्ये ठेवायचं तयार झाले की. दुसरी टिक्कीसुद्धा अशाच पद्धतीने गोल आकार द्यायचा अगोदर आणि मग चपटा करायचा. दुसरी टिक्कीसुद्धा तयार झाली. तीन टिक्क्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. इकडे बॅटरला सुद्धा दहा मिनिटे झालेली आहेत. रवा छान फुलला, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अगोदरपेक्षा छान बॅटर घट्टसर झालेला आहे थोडासा. आता आपण याला एक मिनिटांसाठी साईडला ठेवूया. रेसिपी आपण वाट्यांमध्ये तयार करणार आहोत, तर त्यासाठी तीन एकसारख्या वाट्या घेतलेल्या आहेत. यांना सर्व साईडने तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तयार झाल्यानंतर नाश्ता लगेच निघेल, चिकटून बसणार नाही.
हा नाश्ता आपण स्टीम करणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही स्टीमर घेऊ शकता किंवा एका पातेल्यामध्ये पाणी घालून चाळणी ठेवायची. तर इथे गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बॅटरमध्ये थोडासा म्हणजे चिमूटभर खाण्याचा सोडा वापरलं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर. तयार बॅटर छान असं एकाच डायरेक्शनमध्ये मी व्यवस्थित असं फेटून घेतलं. आता ज्या भांड्यामध्ये आपण पाणी घातलेलं होतं त्यावरती एक चाळणी ठेवायची, यामध्ये वाट्या ठेवायचे आहेत. बॅटर एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि अर्धा अर्धा चमचा बॅटर यामध्ये टाकायचं आहे. आणि याला एक मिनिटांसाठी स्टीम होऊ द्यायचं. तर एक मिनिट झालेला आहे, छान सेट झालेला आहे बॅटर. आता आपण तयार केलेल्या ज्या टिक्क्या होत्या त्या यामध्ये ठेवायच्या. तिन्ही वाट्यांमध्ये तीन टिक्क्या मी ठेवून घेणार आहे सर्वात अगोदर आणि उरलेला बॅटर टिक्क्यांच्या वरती ओतून घ्यायचं. तिन्ही वाट्यांमध्ये छान असं बॅटर मी ओतून घेतलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि यावरती थोडासा तिखट, लाल तिखट भुरकवून घ्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर, म्हणजे दिसायलाही एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि यावरती झाकण लावून दोन मिनिटांसाठी आणखी परत स्टीम करून घ्यायचं. तर आता दोन मिनिटांनंतर पाहूयात आपण. तर दोन मिनिटे झालेली आहे, छान स्टीम झालेला आहे. उघडून बघूयात, छान एकदम फ्लफी झालेला आहे नाश्ता, फुलून वरती आलेला आहे. याला थंड होण्यासाठी एका साईडला ठेवायचं. तर तिन्ही वाट्या मी थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेते. तर दहा मिनिटानंतर आपण चेक करून बघूया, छान थंड झालेला आहे आपला नाश्ता. आणि थंड झाल्यानंतरच याला डिमोल्ड करायचा, नाहीतर वाटीला चिकटून बसू शकतो. याच्या कडा चाकूच्या सहाय्याने सोडवून घ्यायच्या आहेत सर्वात अगोदर. कडा सोडवून झाले की याला असं वाटीपासून थोडं वेगळं करायचं. थंड झालं की लगेच निघते आणि गरम जर तुम्ही काढत असाल तर वाटीला चिकटून बसू शकतो हा नाश्ता. वरून थोडं टॅप करायचं आणि पाहू शकता मस्त असा नाश्ता निघालेला आहे. वाटीला एकही दाणा चिकटलेला नाही, छान असं निघालेला आहे नाश्ता. दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे. हा नाश्ता एका प्लेटमध्ये ठेवायचं आणि दुसरं दुसऱ्या वाटीमधला नाश्तासुद्धा अशाच पद्धतीने डिमोल्ड करायचं. अगोदर कडा सोडवून घ्यायच्या.
हा सुद्धा नाश्ता मस्त असा निघालेला आहे. तर तिन्ही वाट्यामधला नाश्ता मी अशाच पद्धतीने काढून घेते. मधल्या वेळेत खायला एकदम परफेक्ट रेसिपी आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करा, खूप आवडेल. पाहू शकता दिसायला जेवढं भारी खायला त्यापेक्षा टेस्टी झालेला आहे. आता आपण एक नाश्ता तोडून बघूयात. आलूची टिक्की मस्त असं सर्व साईडने पसरलेली आहे. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी. तर तुम्ही या नाश्त्याला कोणत्या प्रकारचं नाव द्याल नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. खूप खूप धन्यवाद.